नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या विषयावर बोलणार आहोत.
हो, म्हणजे 1941 आणि 2025.
अगदी. या 2 वर्षांमध्ये काही आश्चर्यकारक साम्य दिसतंय असं एका अहवालात म्हटलंय. भूतकाळाचे प्रतिध्वनी असं काहीतरी नाव आहे त्याचं.
तब्बल 84 वर्षांचं अंतर आहे दोन्हीमध्ये.
हो ना, तरीही काही गोष्टी, काही प्रवाह परत येतात की काय असं वाटतंय. तर इतिहास काय खरंच स्वतःला रिपीट करतो?
की फक्त त्याची लय जुळते, हा प्रश्न महत्वाचा आहे.
चला तर मग ह्याच अहवालाच्या आधारे जरा बघूया काय काय साम्य आहे ते.
नक्कीच. आणि ही 2 वर्ष निवडण्यामागे पण कारण आहे. 1941 म्हणजे दुसरं महायुद्ध ऐन भरात होतं.
बरोबर, मोठी जागतिक उलथापालथ.
आणि 2025 मध्ये आपण आहोत. इथे तंत्रज्ञानाचे मोठे बदल आणि जागतिक तणाव दोन्ही एकाच वेळी अनुभवतोय.
तर मग सुरुवात करूया विमान अपघातांपासून.
ठीक आहे.
1941चा काळ म्हणजे युद्धाचा. त्यामुळे लष्करी विमानं पडणं, अपघात होणं हे तर
अगदी, हे तर सुरूच होतं. आणि पर्ल हार्बरचा तो हवाई हल्ला.
तो तर खूप मोठा आघात होता. म्हणजे आकाशातून धोका ही तेव्हा एक मोठीच गोष्ट होती.
आणि 2025 मध्ये आता हे बातम्या येतातच की लहान विमानं म्हणा किंवा लष्करी ड्रोन्सचे अपघात.
हो, ड्रोन्सचं प्रमाण तर खूप वाढलंय.
अगदी. म्हणजे बघा, तंत्रज्ञान बदललं, मोठे बॉम्बर्स गेले आणि आता हे छोटे स्मार्ट ड्रोन्स आले. पण ती जी आकाशावर ताबा मिळवण्याची गरज आहे ना, हो, आणि त्यातून येणारा धोका तो कायम दिसतोय, फक्त स्वरूप बदललंय.
भूराजकीय स्पर्धा. आता हे फक्त देशांपुरतं राहिलं नाहीये.
बरोबर. नॉन स्टेट ॲक्टर्स म्हणतात ना, त्यांच्यापर्यंत पण पोचलाय हा धोका.
आता जागतिक संघर्षाकडे वळूया. 1941 म्हणजे हिटलरचं सोव्हिएट युनियनवर आक्रमण.
आणि जपानने अमेरिकेला युद्धात ओढलं.
जग पेटलं होतं अक्षरशः. राष्ट्रांमध्ये थेट लढाई.
आणि 2025 इथे रशिया युक्रेन युद्ध चालूच आहे. मध्यपूर्वेत शांतता नाहीये.
दक्षिण चीन समुद्रातला तणाव पण आहेच.
हो, पण आता लढाईचं स्वरूप बदललंय. म्हणजे आता थेट समोरासमोर कमी.
आणि तंत्रज्ञानाचा वापर जास्त. प्रॉक्सी युद्ध.
अगदी. सायबर हल्ले, डेटा चोरी या गोष्टी वाढल्या आहेत. पण यामागची जी भीती आहे, असुरक्षितता,
सत्ता संघर्ष.
ती भावना 1941 सारखीच तीव्र वाटते मला तरी.
पण याचा परिणाम सामान्य माणसांवर कसा होतोय, म्हणजे 1941च्या तुलनेत?
हा चांगला मुद्दा आहे. आता सायबर युद्धामुळे कसं आहे की आपलं रोजचं जीवन विस्कळीत होऊ शकतं.
अच्छा.
म्हणजे बँकिंग, वीज पुरवठा, दळणवळण यावर परिणाम होऊ शकतो.
हो.
म्हणजे युद्धाची झळ आता कदाचित जास्त लोकांपर्यंत जास्त पटकन पोहोचू शकते.
आता तंत्रज्ञानाबद्दल बोलूया. 1941मध्ये रडारसारखे शोध महत्वाचे ठरले.
आणि ते कोलोसस वगैरे सुरुवातीचे कम्प्युटर्स.
हो, युद्धासाठी त्याचा उपयोग झाला नंतर.
आणि आज 2025 आपण बोलतोय AI बद्दल, क्वांटम कम्प्युटिंगबद्दल.
ऑटोनॉमस वेपन सिस्टम्स, म्हणजे स्वतः निर्णय घेणारी शस्त्र.
अगदी. आणि ChatGPT सारखे AI models तर शिक्षण, संरक्षण सगळीकडे वापरले जात आहेत.
इथे एक मोठा फरक आहे.
काय फरक?
1941मध्ये तंत्रज्ञान एक साधन होतं, म्हणजे त्याचा वापर माणूस करत होता.
बरोबर.
आता ते अनेक ठिकाणी नियंत्रकाच्या भूमिकेत जाते की काय असं वाटतंय. हा बदल खूप मोठा आहे.
खरंय. आता नैसर्गिक आपत्तींबद्दल काय? 1941मध्ये पण होत्याच की, चीनमधले पूर.
हो, आणि अमेरिकेतली चक्रीवादळ.
निसर्गाचा प्रकोप तेव्हाही होता.
होताच. पण 2025मध्ये हवामान बदलामुळे त्याची तीव्रता आणि वारंवारता खूप वाढलेली जाणवते.
विक्रमी उष्णतेच्या लाटा, अचानक येणारे पूर.
भूकंप पण. म्हणजे निसर्गाचं रौद्र रूप 1941मध्येही होतं, पण 2025मध्ये ते जास्त व्यापक आणि
आणि जास्त गंभीर वाटतंय. मानवी हस्तक्षेपामुळे कदाचित.
अगदी, ते जास्त जोडलेलं वाटते मानवी कृतींशी.
आणि शेवटचा मुद्दा, महत्त्वाच्या व्यक्तींचे मृत्यू. 1941मध्ये हेनरी बर्गसन गेले, जेम्स जॉयसी गेले.
हो, मोठे विचारवंत कलाकार.
आणि 2025मध्येही आपण पाहतोच की महत्त्वाच्या व्यक्तींच्या जाण्याने समाजावर परिणाम होतो.
अगदी, धक्का बसतो लोकांना. हे तर काळाच्या प्रत्येक टप्प्यावरची अटळ गोष्ट आहे. त्यांचं जाणं एक पोकळी निर्माण करतं.
कधीकधी विचार प्रवाहांना पण वेगळी दिशा मिळते.
बरोबर.
तर एकंदरीत काय दिसतंय? 1941 आणि 2025, 84 वर्षांचं अंतर. पण संघर्ष, तंत्रज्ञान, आपत्ती.
मानवी जीवनातल्या अटळ गोष्टी. अनेक पातळ्यांवर साम्य आहे किंवा प्रतिध्वनी म्हणा हवं तर.
हो, इतिहास स्वतःला पुन्हा घडवत नाही, पण त्याची लय नक्की जाणवतीये.
आणि हाच विचार महत्वाचा आहे. हे साम्य फक्त योगायोग आहे की यात काहीतरी खोलवरचा पॅटर्न आहे, मानवी स्वभाव म्हणा.
जागतिक घडामोडींचा नमुना.
हो, यावर विचार करायला हवा. ही जी जिज्ञासू वृत्ती आहे ना, ती ठेवली पाहिजे.
बरोबर. काय बदलतं आणि काय तेच राहतं हे बघणं खरंच खूप रंजक आहे.